नमस्कार मंडळी, ही बातमी आहे पाचोरा तालुक्यातील आलेल्या एक हृदय पिळून टाकणारी घटनेची. आज दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी दुपारी अचूक 12 वाजता पाचोरा रेल्वे स्टेशनवर परिसरात एक दुर्दैवी घटना घडली. तारखेडा बुद्रुक येथील अमोल बनकर हे देशसेवेतील जवान आहेत. ते आज काशी एक्सप्रेसने गोरखपूर मार्गे नेपाळ बॉर्डरवर ड्युटी येथे ड्युटीसाठी निघाले होते. आई वडिलांच्या डोळ्यात पाणी, देशसेवेसाठी निघालेला मुलगा आणि शेजारी उभा असलेला त्यांचा लहान भाऊ त्यांना रेल्वे स्टेशनवर सोडण्यासाठी स्वतःची बाईक घेऊन आला होता. पण त्याच क्षणी एक धक्कादायक प्रकार घडला. रेल्वे स्टेशन परिसरातून होंडा शाईन मोटरसायकल क्रमांक MH 19 DK 8707 ही अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही गाडी फौजी जवानाच्या कुटुंबाची आहे. ज्या घरातून देशसेवाचा सैनिक निघाला त्या घरात ही घटना घडते म्हणजे मन सुन्न करणारी बाब आहे. पाचोरा शहरात भर दुपारी रेल्वे स्टेशन सारख्या गर्दीच्या ठिकाणी चोरी होते, हे खूप गंभीर आहे. आता प्रश्न असा आहे, काय पाचोरा सुरक्षित आहे का? पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर तपास करावा आणि फौजी जवानाच्या कुटुंबाला न्याय द्यावा, हीच सर्वांची मागणी आहे. जर कोणाला ही गाडी कुठेही दिसली तर त्वरित संपर्क साधावा. संपर्क आबा बनकर, 9168243171. देशासाठी घर सोडून जाणारा जवान आणि त्याच्या घरात घडलेली ही चोरी खरंच मन हेलावून टाकणारी घटना आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे, Aarogyadoot News. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.